प्रशासनाची मिटिंग घेतली आपण, अधिकाऱ्यांची बैठक घेतली. आमदार झाल्यानंतर आपण पहिल्यांदाच ही बैठक घेतलेली आहे. नक्की काय ठरलं, कशा पद्धतीने आपण या ठिकाणी मागं घेतली?
नाही, निवडून आल्यानंतर अधिकाऱ्यांना माझ्या बंगल्यावर बोलवण्यापेक्षा मीच त्यांना सांगितलं का मी सत्कार घ्यायला जुन्नरला येतो, कारण सगळा हेड आपला प्रशासकीय जुन्नरला आहे. आणि मग प्रत्येकाने वेगवेगळी वेळ मागण्यापेक्षा मीच म्हटलं सेंट्रलाइज होतो, म्हणून ते आजची बैठक घेत असताना पहिल्यांदा मी अधिकाऱ्यांवर पहिल्यांदा जो मला चार्ज आलेला आहे नव्याने पुन्हा एकदा आमदारकीचा, तर त्या अनुषंगाने त्यांचा मी पहिल्यांदा सत्कार घेतला, त्यांनी मला सर्वांनी सन्मानित केलं आणि त्यानंतर एक आढावा बैठक मी तातडीने घेतली. त्या आढावा बैठकीमध्ये प्रामुख्याने आपल्या तालुक्यामध्ये आता चोरीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, तर त्या बाबतीमध्ये आपण कशा त्या चोऱ्यांना आळा घातला पाहिजे आणि सुरक्षित लोकांना सुरक्षितता दिली पाहिजे त्या बाबतीमधला डिसिजन केला. दुसरी गोष्ट म्हणजे आता गंभीर बाब म्हणजे की सगळ्यांच्या आता कांदा लागवडी चालू आहे आणि कांदा लागवडीमध्ये लाईट टिकायला मागत नाही. आधी थ्री फेज आणि वन फेज असे लाईट होते, आता यावेळी काय केलं, शटडाऊन चालू केलं, म्हणजे लोड शेडिंग. आणि मग त्या अधिकाऱ्याशी मी बोललो, त्यांचा मुख्य अधिकारी आले नव्हते, त्यांना थोडंसं मला वाटतं काय ते हॉस्पिटलाइज आहे. पण उद्याच्या दोन दिवसामध्ये लाईटीच्या बाबतीतला निर्णय एकदम शंभर टक्के शेतकऱ्यांच्या बाजूने मी देतोय की जेणेकरून त्यांच्या लागवडी लागायला कुठल्या पद्धतीचा त्रास होता कामा नये. कारण याचा हा लागवडीचा पिरियड गेला आणि जर जे लोक मजूर सांगतात आज पाचशे सहाशे रुपये एका मजुराला द्यावे लागतात, त्यामुळं सर्व खर्च त्यांच्या अंगावर येतो. आणि माझ्या माझ्याकडे अनेक कुमशेतच्या तक्रारी आल्या, गुळेगावच्या तक्रारी आल्या, बऱ्याचशा कांदा लागवडीवरच्या तक्रारी आल्या, काही राजुरीच्या काही महिलांच्या तक्रारी आल्या, सरपंचांच्या काही तक्रारी आल्या. तर या सगळ्यांची नोंद घेऊन मी आज एम एस ला सांगितलं, त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला बदल दिसेल, लागवडीला शेतकऱ्यांना काही अडचण येणार नाही. दुसरी गोष्ट की सगळ्याच ठिकाणी आता विहिरी कोरड्या पडायला लागल्यात, पाण्याचा जो काय खालचा जो तळ आहे तो थोडासा खाली गेल्यामुळे आता सर्वांना पुन्हा असं वाटतं की पिंपळगाव जोगाचं पाणी सोडावं, काही ठिकाणी कुकडीचं पाणी सोडावं. तर अशा प्रसंगामध्ये इरिगेशनचे आज एक नोट्स तयार होते आणि त्याचा एक परवानगी मी मागतोय. सर्व लोक दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये पाणी कसं देता येईल आपल्याला या बाबतीत असा निर्णय आज मी घेतलेला आहे. कारण अजून गव्हर्नमेंट फॉर्म झालेला नाही, पालकमंत्री अजून आपल्याला ठरलेले नाहीत, त्यामुळं कालवा सल्लागार समितीची बैठक सुद्धा आम्हाला घेता येत नाही, पण काम थांबणार नाही. त्या अनुषंगाने मी तातडीने चर्चा केलेली आहे तिथल्या डिपार्टमेंटले सर्व लोकांशी, खालपासून वरपर्यंत प्रशासकीय असतील जलसंपदा विभागाशी, आणि त्यामुळे <clears throat> पाण्याचा सुद्धा प्रश्न दोन दिवसामध्ये मार्गस्थ होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की बऱ्याचशा ठिकाणी रस्त्यांना खूप मोठे खड्डे पडलेले आहेत, विशेषतः आदिवासी भागांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. तर त्या खड्डे भरले जावेत आणि त्याची डागडुजी व्हावीत. तर त्यांनी मला सांगितलं की पंधरा दिवसामध्ये आम्ही तालुक्यातले सगळे खड्डे पूर्ण करून टाकू असं पी डब्ल्यू डीने डेडलाईन दिलेली आहे. त्यामुळे पंधरा दिवसामध्ये सगळे खड्डे पुरेपूर भरले जातील, जेणेकरून एकही खड्डा राहणार नाही आणि अपघाताच्या बाबतीमध्ये आपण निश्चितपणे त्या सुरक्षेची काळजी घेऊ. त्या वागरे कॉलेजजवळ स्पीड ब्रेकरची मागणी होती, तर त्या स्पीड ब्रेकरचे आदेश दिलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी अडचणी होत्या त्याच्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतलेल्या आहेत. भूमी अभिलेखचे जवळजवळ साडे तेराशे अर्ज हे पेंडन्सीला आहे, त्यामुळे ते झिरो पेंडन्सी करण्यासाठी त्यांनी माझ्याकडे चार महिन्याची वेळ मागितलेली आहे. चार महिन्यामध्ये आम्ही एकही लोकांची मागणी मोजणीची ठेवणार नाही, अशा पद्धतीने भूमी अभिलेखचा पण निर्णय केला आहे. बिबटचे जे हल्ले होतात त्या बाबतीत जे उपकरणं आहेत, किंबहुना आता उद्याच मी सकाळी अकरा वाजता ती जी माणिकडोहची जी जागा आहे ती आपण एक्सपांड करतोय, म्हणजे वाढवतोय बिबट निवारा केंद्राची, म्हणजे जवळजवळ दीडशे दीडशेची संख्या वाढेल, जो पकडला आपल्या आत ठेवताय सोडता येणार नाही. तर अशा अनुषंगाने उद्या अकरा वाजता मी त्याचं उद्घाटन करतोय, कामाला सुरुवात करतोय. त्याचं शॉर्ट नोटीस झालंय, त्याचं टेंडर झालेलं आहे, वर्क ऑर्डर पण झालेली आहे. आणि ते उद्या आपण त्याच्या कामाला सुरुवात करतोय, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये एक पाऊल पुढे जायला. दुसरी गोष्ट की बिबट हल्ले थांबवण्यासाठी आपण जी काही उपकरणं मध्यंतरी सांगितले होते की जो कॅमेरा आहे तो बिबटने पाहिला, म्हणजे त्याने कॅच केला कॅमेऱ्याने, कारण अलार्म वाजतो, तो अलार्म लोकांच्या कानावर गेला शेतकऱ्यांच्या, का तो अलर्ट होतो. तर ती एक सिस्टम त्यांनी अद्ययावत प्रणालीची दोन ठिकाणी लावली, त्याचा रिझल्ट चांगला आहे. काही ठिकाणी जे याचे पॅनल आहेत सोलरचे, तर त्या सोलरच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांना बिबट्याच्या बाबतीतले काही अनुभव आले, तर त्याच्यामध्ये सुद्धा तो बिबट्या त्या सोलर पॅनलला पाहून आता थोडासा स्वतः जीवाला घाबरायला लागलाय. तर ती एक सुरक्षितता त्या ठिकाणी सोलर कुंपण, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्या कुंपणाला तो आता घाबरायला लागलेला आहे. त्यामुळे असे ज्या बाकीच्या सुद्धा अजून अलार्म सिस्टीम असेल किंबहुना काही नेक बेल्ट असेल, तर टेंट असेल धनगरांसाठी, या सगळ्या गोष्टींचे आता जे उपकरणं आम्हाला लागतात किंवा आता पिंजरे आता आमच्याकडे एक्सेस पडलेले आहेत, जो मागेल त्याला आता पिंजरा मिळणार आहे. शंभर म्हणजे आपण मध्ये जो निर्णय केला होता, जे आपत्कालीन घोषित केला होता तालुका, काही काही लोक माझी कुठलंही आंदोलन केलं तर काही लोक वीस टक्के लोक माझी खिल्ली उडवतात, पण त्यांना माहीत नाही एखाद्या कुटुंबातला माणूस गेल्यानंतर त्याची काय अवस्था होते. मी त्यांच्याशी त्या दुःखामध्ये सहभागी झालेलो माणूस आहे, सफर झालेलो माणूस आहे आणि होत राहणार मी. जिथं अडचण निर्माण होते तालुक्यामध्ये, जिथं दुःख येतं तिथं शरद सोनवणे पहिला जाणार, ही माझी नैतिक जबाबदारी आहेच आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा त्या उपाययोजनेच्या बाबतीमध्ये जेवढे उपकरण आपल्याला लागणार आहेत त्यासाठी सुद्धा आम्ही तातडीचे निर्णय घेत घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला त्याची ऑर्डर द्यायची आता, आणि ते लवकर लवकर ते पण आम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जिथं हॉटस्पॉट आहे त्या ठिकाणी ते सगळं आम्हाला करायचं आहे. अशा अनुषंगाने सीओची एक बैठक घेतली नगरपालिकेची. तिथे आपल्याला नगरपालिकेला जवळजवळ दर महिन्याला सहा लाख रुपये बिल येत होतं. तर ते नगरपालिकाने दोन तीन कॉम्प्लेक्स जे आहेत ते आपण सौर ऊर्जेवर आणलेलं आहे. आणि हा पहिला प्रयोग प्रयोग आहे तालुक्यातला की जे सौर ऊर्जेवर गेल्यानंतर नगरपालिकेचे दर महिन्याला पाच ते सहा लाख रुपये वाचणार आहे. म्हणजे वर्षाला जवळजवळ पाऊण कोटी रुपये वाचणार आहे आपले. तेवढे पाऊण कोटी आपले नफा फंडामध्ये राहतील आणि आपल्या सर्वांना त्या पाऊण कोटीचं अजून एक्सेस काम करतायत. पद्मावती तलावाचं टेंडर आपण करतोय. त्याच्यानंतर भुयारी पाईपलाईनची जी गट जी आपली याची पाण्याची योजना आहे म्हणजे माणिकडोहपासून, तर त्याचं सुद्धा काम प्रगती पथावरती आपण आता माझ्या माहितीप्रमाणे लवकरच ते पूर्णत्वाला जाईल अशी परिस्थिती आपल्या हातामध्ये आलेली आहे. त्याचं पण मी आता सुपरवायझिंग करणार आहे सगळ्यांना बरोबर घेऊन. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की संपूर्ण जुन्नर शहराला आम्ही गटराच्या बाबतीमध्ये अद्ययावत करतोय. म्हणजे संपूर्ण ड्रेनेज लाईन आम्ही क्लिअर करतोय. ती जवळजवळ पंचावन्न कोटीचा तो प्रोजेक्ट आहे आणि तो प्रोजेक्ट आम्ही सबमिट केलेला आहे. मागच्या वेळेला माझ्याच पत्रावर दिला, त्यामुळे त्याची कॉस्ट होती साडे एकोणचाळीस कोटी, एकोणचाळीस पॉईंट शहात्तर लाख. आता त्याच्यामध्ये नवीन डी एस आर प्रमाणे त्याचा तो रेट वाढणार आहे सहा महिन्याच्या कालावधीनंतर. ती रक्कम जवळजवळ पन्नास पंचावन्न बावन्न पंचावन्न कोटीच्या घरात जाईल. पण आम्ही सर्व शहर अद्ययावत करणार आहोत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्ही समजून घेतल्या. पोलीस खात्यांना आम्ही सूचना दिली की खूप चोरीचं प्रमाण वाढल्यामुळे त्याच्यामध्ये आता निकाल रिझल्ट पाहिजे. आणि प्रशासनाने कुठलेही एजंट आता न सांभाळता, कुठल्या महसूलच्या प्रिमायसेसमध्ये एजंट न सांभाळता सर्वसामान्य माणसाला हेलपाटा मारता येणार नाही, डबल हेलपाटा कोणी मारणार नाही याची काळजी आपण घेणार आहोत. प्रशासनाने सुद्धा त्यामध्ये मला कमेंट केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता प्रशासन नुसतं चालणार नाही, तर प्रशासन अतिशय जोरात आता पळणार आहे. मी आश्वासित करतो आपल्याला तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने की पुन्हा एकदा शरद सोनवणे आलेले आहेत. म्हणजे मी देवेंद्रला भेटायला गेलो ते सहज म्हटले की टायगर is back. म्हणजे एखादी गोष्ट सहज बोलल्यानंतर ते राज्यामध्ये कशी पोचते की मला निकाल लागल्यानंतर ज्या वेळेला एखादा दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हेलिकॉप्टर कोणालाच घ्यायला गेलं नाही, ते शरद सोनवणे घ्यायला गेलं, तर त्याचा एक प्रशासनाला एक वेगळ्या पद्धतीचा मेसेज गेलेला आहे की हा माणूस कामाचा आहे आणि हा रिझल्ट ओरिएंटल आहे. मला कामामध्ये खरं तर खूप पुढे जायला आवडतं. टीका टिप्पणी करणं किंवा दोष आरोप करणं हा माझा स्वभाव नाही आहे. त्यामुळे आजची प्रशासकीय बैठक का संपूर्ण अधिकाऱ्यांनी समजून घेतलेली आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये कुठेही जर घटना घडली तर त्याला कुठेही मी सांगितलं तालुका आरोग्य अधिकाऱ्याला की मॅनेजमेंट आपला पार्ट आहे, माणसं कमी का जास्त हा आपला रोल आहे, ते जनतेला सांगायचं नाही. कुणाचाही असा मृत्यू झाला तर त्याला शून्य मिनिटामध्ये आपण पोलिसांची मदत घेऊन आपण त्याचा पोस्टमॉर्टम करायचा, थांबायचं नाही.
अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. एक आपले आर एचची ॲम्ब्युलन्स पडून आहे असं मला कळतंय, त्याबद्दल चर्चा आता आमचा निर्णय मी घेणार आहे. काय ॲम्ब्युलन्स उभी आहे आणि काहीतरी कारणं सांगून ते चालू नाही आहे, तर हे सगळं वाईट आहे. या गोष्टी मी लक्ष घालतोय. तातडीने या सगळ्या गोष्टी आपण पूर्वपदावर आणणार आहे. सगळ्या यंत्रणा ज्या शासनाच्या माध्यमातून आहे ते लोकांपर्यंत जाव्या, लोकाभिमुख व्हाव्यात अशी आमची भावना आहे. फॉरेस्टला पण सांगितले की जी आपली वनतळं आहेत, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पाणी आपण लोकांना चांगलं पाहिजे देतो ज्या पशुधनांना, त्या सगळ्या लोकांच्या बाबतीत तुम्ही नुसते कागदावर दाखवता ते तळी किंबहुना पाण्याचे जे पाणवठे म्हणतो आपण, पण ते ऑलरेडी प्रत्यक्षात चालूच नाही आहेत. मग असं आपण कसं काय करू शकता? किंबहुना जो मेंटेनन्स आपण फॉरेस्टचा करतो त्याचे जर समजा एम एस सी बी आणि फॉरेस्ट या दोन्ही खात्यांमध्ये आता इतका अवेअरनेसची गरज आहे की अधिकारी किंवा इलेक्ट्रिशियनच वायरमॅन तो आता ठेकेदार व्हायला लागलेला आहे. म्हणजे मोठी गंमत गंमतच चालू आहे तालुक्यामध्ये की आता कंपनी शेत खातं जे आहे अशी परिस्थिती तयार झालेली आहे. तर त्या सगळ्यांना आता आळा बसणार आहे. निकृष्ट काम करणाऱ्या माणसाचं बिल निघणार नाही माझ्या काळात तरी. जे लोक चुकीचं काम करतील ते ब्लॅक लिस्टेड होतील, जे माणसं चांगले काम करतील त्यांचं कौतुक होईल आणि चांगलं काम आणि कमी त्या त्या ठरलेल्या दिलेल्या वेळेमध्ये ते काम पूर्ण व्हावं अशी माझी भावना आहे. बरीचशी कामं आपण आता सुनियोजित करतो. क्रीडा संकुलच्या बाबतीमध्ये एका रुपये मागच्या काळामध्ये आला नाही, पाच कोटी अधोरेखित केलेले आहेत, पण ते आम्हाला आता खर्च करायचे. त्यानंतर आय टीचा विषय, नवीन I T I म्हणजे ओपनचा I T I, त्याच्यावर सुद्धा मागच्या वेळेला मी वॉल कंपाऊंड टाकले, त्याच्यावर एक रुपयाचं काम झालेलं नाही. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या माझ्या नजरेसमोर आहेत. त्या आपल्या चिलीवाडीच्या पाईपलाईनचा पण विषय मी अधिकाऱ्यांना सहज विचारलं की शरद सोनवणे किती पैसा खर्च केला, तर त्यांची गडबड झाली. त्यांच्या लक्षात नाही आलं की आता आमदार बदललेले आहेत. तर मला असं वाटतं की आता प्रत्येकाने आपल्या कामावर जर प्रेम केलं तर काम या तालुक्याला उत्तर देईल. मला हा तालुका महाराष्ट्राचा मॉडेल तालुका मॉडेल तालुका बनवायचा आहे. मॉडेल मॉडर्न म्हणा, मॉडेल म्हणा, पण ते मॉडेल जे आहे ते महाराष्ट्रामध्ये सर्व तालुक्याला आदर्श मॉडेल राहील. त्यासाठी मी ही कार्यप्रणालीची आज आढावा बैठक घेतली. खूप छान बैठक झाली. अधिकाऱ्यांना सगळं ते समजून त्यांना त्यांना समजून घेण्यात आलं. तहसीलदारांना सगळ्या या गोष्टीचं मान्यता दिली की आपल्याला कमी वेळामध्ये खूप लवकर चांगले आता कामं करावं लागतील. काही बीडीओकडे सुद्धा काही प्रश्न आहेत. आता आताचा बीडीओ हा आमचा खरं तर चार्ज आहे त्यांना एक्स्ट्रा. मुख्य बीडीओची मध्ये जरी प्रमोशन झाल्यामुळे ते त्या पदावर नव्हते, पण काही हरकत नाही. ही सगळी कामं करण्यामध्ये आम्ही मी तर वाकबगार आहे. प्रशासन हा मला माझ्या नजरेतला विषय आहे. प्रशासन कळायला मला फार काही वेळ लागत नाही. जी आधी लोक म्हणायचे की बाबा शरद सोनवणे त्यावेळेला नवीन आमदार त्यांना प्रशासन कळेल का, तर प्रशासन आता माझ्या एकदम सेंट्रलाइज झाले, जवळ आले आणि ते माझ्या अभ्यासातलं आहे.
अधिकाऱ्यांना सुद्धा समजून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला जनतेला न्याय द्यायचा आहे. त्यामुळे दोघांचाही समन्वय घेऊन ही आमदारकी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करेल. आणि एक चांगली बैठक आज झाली, संपन्न झाली, त्याचा आढावा चांगला झाला आणि त्याच्या बऱ्याचशा काही गोष्टी ज्या आहेत त्याच्या अंमलबजावणी सुद्धा तातडीने होईल, एवढंच मी आपल्या सर्वांना सांगतो.
अजून एक दोन छोटे महत्त्वाचे प्रश्न की आपण आता सोलर लाईटचा जो जुन्नर शहरामध्ये तिन्ही व्यापारी संकुलावरती काम करणार आहात, परंतु तिथे असलेलं रेन वॉटर हार्वेस्टिंग हे अजिबात.
त्यावेळेला मी स्पेशल बैठक लावली, मला दोन बैठका स्पेशल लावायच्यात. एक मला फक्त नगरपालिकेची बैठक लावायची आहे, त्याच्यावर या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टीवर चर्चा होईल. मध्ये तुम्हाला माहिती आहे की आपल्याला काही मोजण्यांचा पण विषय आला होता आणि त्याच्यावर संपूर्ण शहर आकारण्याच्या बाबतीमध्ये खूप त्यामध्ये स्वतः ते शहर गडबडलेलं होतं किंवा अंडर प्रेशर होतं. तर या सगळ्या मला सुसूत्र आणायची आहे. त्यामुळे हे जे आपण रेन हार्वेस्टिंगचा विषय आहे तो सुद्धा त्याच्यामध्ये सगळा क्लिअर होऊन जाईल. आणि दुसरा एक विषय आहे शहराची जशी एक स्पेशल बैठक, कारण शहर हा या तालुक्यातला एक वेगळा असलेला नोड आहे, त्या नोडसाठी स्पेशलच त्या विषयाला घेऊन मला बैठक करायला आवडेल. आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे इथून मागच्या जलजीवनची जी कामं झाली किंवा होत आहेत किंवा झालीच नाहीत, तर त्या जलजीवनच्या बाबतीमध्ये खूप मला जबाबदारीने एक मोठी बैठक लावायची आहे. त्या बैठकीतून मला जलजीवनचा शंभर टक्के अभ्यास करायचा आहे की एवढा मोठा पैसा जर सेंटरने पाठवला आहे आणि काही त्यातला काही भाग समजा राज्याने आपल्या हातामध्ये घेतला आहे, तर आजही जलजीवनच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये एवढी निरागसता आणि विशेष म्हणजे की ह्या योजनेचा आपण किती फायदा करून घेतोय का ती योजना केवळ कागदावर आणि पैशावर जाते, हा सुद्धा गंभीर विषय माझा अभ्यासाचा असणार आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये हा दुसरा जो विषय आहे जलजीवनचा तो सुद्धा वेगळ्या पद्धतीने मी मार्गस्थ करणार आहे.
माझा एक विषय आहे, केवाडी ते मानकेश्वर.
नाही, आता खरं हा विषय खासदारकीच्या लेवलचा आहे, हा मोठा विषय आहे, कारण हा दिल्लीचा विषय आहे. पण तरी सुद्धा आमदार म्हणून मी त्या पुलाची मागणी नाबार्ड करेल. तो मोठा खर्च आहे, कारण त्याला कमीत कमी हजारो कोटी रुपये लागतील. शे दोनशे कोटीमध्ये होणारा पूल नाहीये, कारण का तर त्याची जे पात्र आहे ते फार मोठं आहे. पण त्याला एकदा तिथं शिवनेरीला जर मुख्यमंत्री आले त्याच्याशी मी जर त्या गोष्टीवर जर सर्वे करून जर बोललो तर मला असं वाटतं ती पण अशक्य गोष्ट मी करेन, कारण या तालुक्यातले सगळे अशक्य पूल मी मागच्या पाच वर्षात मी स्वतः केलेले, आपण त्या सगळ्यांची अनुभूती घेतलेली आहे. त्यामुळे तुमचा मुद्दा रास्त आहे. आदिवासींची जर दोन खोऱ्यांची जर कनेक्टिव्हिटी करायची असेल, म्हणजे हे जे आहे हे इकडचं आपलं याचा खोरा आहे नाणेघाटचं आणि मधलं जे सेंटरचं ते कोकणीचं आहे, त्या दोघांना एकत्र करण्यासाठी निश्चितपणे आपण तिथं ताकद लावू. मला बुडीत बंधाऱ्यामध्ये फार इंटरेस्ट आहे. ज्या लोकांच्या ज्या जमिनीवर आपण धरणं बांधले, म्हणजे माझ्या आदिवासी बांधवांच्या त्या जमिनीवर आज डोळ्यासमोर पाणी जाताना पाहतात, पण त्यांना पाणी उन्हाळ्यामध्ये प्यायला, जनावरांना पाणी प्यायला मिळत नाही. अशा बाबतीमध्ये मी आता मगाशीच बोललेलो आहे. तर त्या बाबतीमध्ये सुद्धा बुडीत बंधाऱ्याच्या बाबतीमध्ये आपल्याला तातडीने मी जे सर्वे केले त्या सर्वेला मी त्यावेळेला पैसा खर्च केला, ते सर्वे परिपूर्ण झाले, पण या पाच वर्षात काही झालं नाही. त्यामुळे का झालं नाही जाऊ द्या. पण आता जे आपल्याला करायचे पुढील बंधारे बांधायचे जेणेकरून आदिवासींना त्यांच्या हक्काचं आणि अधिकाराचं पाणी मिळेल.